राज्याच्या सत्ता संघर्षाचा निकाल थोड्या वेळात जाहीर होणार आहे. किती आमदार अपात्र होतील? एकमेकांच्या विरोधात कुरघोड्या सुरू असताना ठाकरे गट आणि शिंदे गट देखील सांगतात की सगळ्यांचेच आमदार हे अपात्र होतील, एकमेकांवरचे आरोप होत आहेत. राज्याचे उद्योगमंत्री udaysamant आपल्याबरोबर. सर, काय सांगाल, कशा प्रकारचा हा निकाल असेल, काय प्रतिक्रिया आहे?
निकाल जो लागेल तो मला पूर्ण खात्री आहे की निवडणूक आयोगाकडे देखील अशीच परिस्थिती निर्माण झालेली होती, सुप्रीम कोर्टामध्ये देखील अशीच परिस्थिती निर्माण झालेली होती आणि सुप्रीम कोर्टानं विधानसभेच्या अध्यक्षांकडे निकालाची जबाबदारी दिल्यानंतर आम्ही जे आमच्याकडे खरे कागदपत्र होते ते आम्ही सगळे सादर केलेले आहेत. त्याच्यामधला एक साक्षीदार मी देखील होतो, माझी देखील साक्ष झालेली आहे आणि माझ्या हातामध्ये जो लाल कागद दिला गेला व्हीपचा, तो वर्षावर मिटिंगला या आणि त्याच्यावर खोटी सही हे देखील त्या ठिकाणी साबित झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांनी खोट्या सह्या केलेल्या आहेत, ज्यांनी खोटे कागदपत्र दिलेले आहेत, जे खोटं बोललेले आहेत त्यांना याच्यातनं किती यश मिळेल मला माहीत नाही. आमची खऱ्या कागदांवर भिस्त आहे आणि खरे बोललेल्यावर भिस्त आहे, त्याच्यामुळे विधानसभेचे अध्यक्ष योग्य तो न्याय आम्हाला देतील याची पूर्ण खात्री आहे.
विकास काटे, Saam TV.